बहुतेक कुत्र्यांना चावल लागली असेल की गोळ्यान करण्या त्यांना पकडायला येऊ राहिलेत म्हणून. ए करण्या पळा लवकर करण्या.
तुम्ही पळा पळा लवकर, ते कुत्रू आले माग.
अरे जा, कुत्र
सरपंच इथं, सरपंच.
वाच. अहो, काय सरपंच तुम्ही ते मोबाईल घेऊन बसले राव. अहो, त्या गावातल्या मोकाट कुत्र्यांचा काहीतरी सोक्ष मोक्ष लावा राव.
आता त्या कुत्र्यांनी काय केलं तुला?
अहो ते आम्ही बारीक बघून सारखं आमच्या मा- मा- आमच्यावर भुकतात आणि आमच्या मागे लागतात चावायला.
आईला गोळ्या, त्या कुत्र्यांचं आहे ना माझ्या कानावर आले बरं का, ते ना सारखे ना असे रस्त्यावर बसतात, आडवी जातात. अरे दोन चार मोटरसायकलवाली पण पडली त्यांना वाचवता वाचवता.
हा ना राव.
तर मला काय वाटतं माहिती आहे का, त्यांचा आहे ना काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे. अं, एक काम करता का, मी तुम्हाला आहे ना ती गावातली जेवढी मोकाट कुत्री आहेत ना त्यांना आहे ना पकडायचं, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देतो.
काय? हा. हा कुत्रे मारायचेच काम करतो, तेवढेच काम राहिलेत आम्हाला.
अरे पाच हजार देतो ना तुम्हाला.
खरं काय?
हा, काय करायचं माहिती आहे का, ती कुत्री सगळी पकडायची आणि गावाबाहेर नेऊन सोडायची.
हा.
तुम्हाला आहे ना पाच हजार रुपये देतो मी.
खरंच होय?
हा, कर सांगा हे काम तुम्ही
चाल चालतंय ना, खरंच ना.
चालतंय.
आजच पासून चालू करा.
चालेल.
चालतंय चालतंय.
हा,
ते पाच हजार कधी देता?
अरे कुत्री सगळी गावाबाहेर सोडली ना, मला एक पण कुत्रा नाही दिसलं पाहिजे गावामध्ये.
हा. बर ठीक आहे चालेल.
तुम्हाला पाच हजार रुपये देऊन टाकतो.
सरपंच आपला टॉम्या, आपला टॉम्या.
हा, नाही टॉम्या आपला चांगला आहे, आपण त्याला बांधून ठेवू.
हा का, चालतंय.
मोकाट कुत्री सांगितली मी, घरगुती लोकांची नाही, मोकाट कुत्री.
हा चालतंय चालतंय. हा चालतंय.
हा
हा
बर बर ठीक आहे, येऊ का?
हा ठीक आहे, चालतंय.
करण्या
हा आज बंदोबस्त लावू त्यांचा. ओ गोळू दादा, तुम्ही आता यावेळेस पळून नाही जायचं.
काय रे?
मागच्या वेळेस काय केलं, कुत्रं बघितलं पळून गेलं, मला एकटे एकट्याला ठेवलं.
अरे करण्या आता आपल्याकडे हत्यार आहे, आता आपल्याला कॉन्ट्रॅक्ट भेटले कुत्रे पकडायचं, त्यामुळे आता पळून नाही जाणार.
बरं चालतंय, चाल लवकर.
चल तू. कुत्रा दिसतंय का बघ आजूबाजूला कुठं. ए करण्या कुत्रा पळ, करण्या पळ, करण्या पळ, कुत्रा आलं. थांब ए, करण्या मला सोडून कुठं पळतो? जायला.
काय गोळू दादा, अहो तुम्हाला पळता सुद्धा येत नाही. मी किती चिकाट पळत आलो.
अरे करण्या ते कुत्र नव्हतं, बकरी होती ती. मी माग वळून बघितलं तर ती बकरी दिसली.
काय गोळू दादा, अहो तुम्ही तर तुम्ही घाबरता आणि मला घाबरू झाला का?
बरं हे बघ, आता इथून पुढे काय करायचं, आपण दोघांनी पण घाबरायचं नाही.
आ?
हा आपण दोघांनी मिळून सामना करू कुत्र्याचा. आता कॉन्ट्रॅक्ट भेटलंय म्हणल्यावर घाबरून जमणार नाही ना आपल्याला.
बर तुम्ही हे नाही मागं नाही थांबायचं, पुढे चला तुम्ही माझ्या पुढे.
हा चालतंय चल.
हा चला पुढे तुम्ही माझ्या. हा चल लवकर. कुत्रं बघ तुम्ही कुठे जाते का?
हा, बघ लक्ष दे आजूबाजूला. ए अरे करण्या, अरे मला कुठं गुंतवतोय?
चुकलं चुकलं चुकलं, थांबा.
कुत्र पकडायचंय, गोळू दादाला कुठं पकडतो?
बरं चला चला. अहो ते तुम्ही मला मागं मागं म्हणून.
चल.
अ गुरुदादा, गावात एक कुत्रू पण दिसेना.
काय रे? अरे करण्या, बहुतेक कुत्र्यांना चावल लागली असेल की गोळ्यान करण्या त्यांना पकडायला येऊ राहिलेत म्हणून, त्यामुळे ना ते आपल्या भीतीने दिसेनासे झालेत.
हो चालतंय चालतंय.
ए करण्या, बाकी पुढे जरा माणसं बिनसं
ए म्हणजे
आ तुकड्या कुत्र्या का आडवी येते तिथं आम्ही कुत्री पकडायला चाललोय.
बरे म्हणजे तुला गावात कुठं मोकाट कुत्रे दिसले का?
दिसलेत की.
कुठे?
कुठे?
हे काय दोन,
अग तुला मोकाट कुत्रे विचारलेत, माणसं नाही.
तुम्ही का मोकाट कुत्रे पकडू लागलेत? पण
अग आम्हाला आहे ना कॉन्ट्रॅक्ट भेटलाय, कॉन्ट्रॅक्ट.
कोणी दिला कॉन्ट्रॅक्ट?
डायरेक्ट सरपंचांनी कॉन्ट्रॅक्ट दिला आम्हाला मोकाट कुत्रे पकडायचं.
सरपंचानी हे चांगलं काम केलं बघ, म्हणजे योग्य माणसाला योग्य काम दिले कुत्रे पकडायचं.
ए मध्ये तू जास्त बोलू नका, तुला दिसले का मोकाट कुत्रे ते सांग.
तिकडे वरच्या आईला बघ, तिकडे असतील.
हा, मग एवढंच सांग, बाकीच्या कशाला पंचायती करीती. बरे बरे
पळ तू इथनं, लागला मला सांगायला.
चल रे करणे आपलं.
चला.
<laughs> मी बाई ठेवा की चहा,
अरे बाबा सकाळपासून चार कप पिला की चहा, अजून किती चहा पितोय?
पण तलपच नाही गेली ना माझी अजून.
कशी नाही जाणार आहे तुझी तलब?
ती चहाच नंबर एक तुम्ही असा घटवट दुधाचा बनवितात म्हणून.
चांगलंय चांगलंय, पण मी नाही बनवणार आहे, मला कंटाळा आलाय बाबा.
हा बनवा की मिनी बाई चहा.
अरे नाही म्हंटल ना, मला कंटाळा आलाय, मी नाही बनवत.
नाही बनवणार का?
नाही बनवणार.
मी तर हालतच नसतो चहा प्यायल्याशिवाय कडे. हा
अरे माझ्या घरातली साखर संपली ना रे.
मग बिगर साखरेचं करा ना, त्याला काय तुमच्या हातालाच चव आहे. तुम्ही काय करा माहिती का, चहा ठेवा, नुसतं असं बोट फिरवा चहामध्ये, एक गुळचेट, साखरेची गरजच नाही.
अरे पण बिना साखरेचा चहा बनतो का?
नाही नाही म्हणलं ना बोट फिरवा फक्त. हा?
तूच फिरवत बसते.
हा, बनवा की चहा,
अरे मी नाही म्हंटल ना.
बनवा ना मिनी बाई,
काय बाबा डोकं खायला लागलास माझा.
तलब झाली या,
काय रे देवा. बर बस, मी साखर घेऊन येते.
साखरेची गरज नाही ना.
अरे गप्प आहे बाबा, मी घेऊन येते, बस शांत जरा.
बर लवकर या.
हा आलेच, बस.
आईला बरं, आईला आईला मिनी बाईला यायला जरा उशीर लाग वाटतंय. मी काय करतो जरा घरी फॅनच्या हव्याला बसतो जरा घरात मस्त. लवकर या मिनी बाई, तलपीचं काम आहे.
काय बाई ह्या बंडाला काम धंदेच नाही, मोकर येऊन माझं डोकं खात बसलंय. कसे लोक असतात काय माहिती.
हे गुरुदादा, ती मिळून बाई विचार बघ तिला.
काय मेवणी बाय, नार ठुमकत लचकत मान मुरडत मोकाट कुत्रे बघितले का?
बघितलेत ना माझ्या घरी.
कुठं? तुमच्या घरी?
हा
होय.
म्हणून तुम्ही इकडे पळत आला वय.
हा
आला.
गुरुदादा यांच्या घरात कुत्रू शिरले वाटते.
चल मग लवकर.
चला.
तरीच म्हणलं मेवणी बाई एवढी ताण ताण करीत का चालली.
हा
अ, जावा तुम्ही, आम्ही पकडतो त्याला.
हा हा
हा
चला चला पुढे चला
चालतंय, पकडा.
चल चल चल.
चला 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 लवकर.
तू हो पुढे, हो पुढे, काय एक
अ गुरुदादा तुम्ही मला मागे टाकी तुम्ही पुढे चला.
तू हो पुढे करण्या.
अहो तुम्ही तुम्ही मागच्या माग कल्टी मारसाल.
अरे करण्या तू पुढे हो, मी नाही मारीत कलटी. अरे
तुम्ही सांगतोय ना, तुम्ही पुढे चला
बर चल, आपण दोघं पण जाऊ, चल.
चला.
हो गुरु दादा, आपण तो कुत्रू पकडा आला, पण कुत्रू न्यायचं काय?
काय रे? अरे गोणीत टाकून घेऊन जाऊ ना.
हा चालते, चला मग, चला लवकर पुढे.
चल. हा चल लवकर करण्या.
पकडा तुम्ही, पकडा पकडा लवकर.
आला का? ए करण्या दरवाजा खोल, खोल दरवाजा. अ- घाबरलो ना मी आतमध्ये. तू दार
घाबरलो व्हय? पकड नाही का?
अरे कसा पकडणार एकटा? तू दरवाजा लावून घेतोय. चल लवकर आतमध्ये.
अहो पकडा तुम्ही.
अरे पकडा तुम्ही मध्ये पाच हजार घ्यायला येशील का?
बरं चला चला, सॉरी सॉरी, हा सॉरी, चला चला.
ए पकड पकड करण्या. ए, करण्या. ए, अरे करण्या खोल. अरे दरवाजा नको लावू. आतमध्ये आतमध्ये.
अ, लय भीती वाटते, वापरात आजार आहे तिथं.
अरे मी आहे ना, तू का टेन्शन घेतो? चल लवकर.
अ, तुम्ही पुढे चला, तुम्ही पुढे चला.
हा चल.
ए, ए, पकडा, ए, पकडा.
ए करण्या पकड पकड
पकडा, पकडा, पकडा.
ए, सोडा.
वळा बाहेर, बाहेर वळा.
पकड पकड पकड. चल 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 लवकर लवकर चल
वळा बाहेर.
चल.
ए,
ए हा लवकर.
कोपऱ्यात गेला तर लागा ते अंधार लय बुडू.
हा ना. अरे लय ताप दिला त्यांनी.
ए, सोडा
अरे अरे पण करणे, अरे कुत्र्याला माणसासारखं पाय कस काय?
सोडा.
अरे,
सोडा, कोण आहे रे?
अयो बंद्या,
ए बा- करण्या, ए करण्या थांब.
तुमच्या ताईला पकडता का रे मला?
ओ गोळ दादा, आता बंद्याला पकडला आपण. पळा हो गोळ दादा, पळा लवकर.
ए, करण्या थांब ए.
अहो पळा की लवकर, या लवकर, पळा लवकर.
अरे ए मिवणी बाई, मिवणी बाई, थांब, थांब, थांब.
काय?
अहो मेवणी बाई, कुठं कुत्र होत तुमच्या घरात?
हा.
अहो तो बांड्या होता.
अहो मग माहिती की मला.
अहो कुत्र म्हणून आम्ही त्या बांड्यालाच पकडलं.
पण तुम्ही का पण तुम्ही का कुत्रे पकडताय?
ते आमच्या माग लागले आता.
अहो सरपंचाने आम्हाला मोकाट कुत्रे पकडायचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय, म्हणून आम्ही कुत्रे पकडतोय मोकाट.
होय का?
ए, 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 आम्ही नाही.
ए!
अरे, मी- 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 एक काम करा, तुम्ही घरी जा, चहा ठेवा.
मेवणी बाई वाचवा, अ, मेवणी बाई वाचवा, वाचवा वाचवा वाचवा, मेवणी बाई वाचवा, अ,
अरे काय बाबा? ए
ए
एक पकडला कुत्रा.
अ, सरपंच वाचवा वाचवा, सरपंच
सरपंच सरपंच सरपंच
सरका. तुम्ही
वाचवा सरपंच.
वाचवा, सरपंच सरपंच
अरे एक मिनिट,
तुम्ही सरका.
वाचवा, सरपंच सरपंच वाचवा.
अरे काय गोंधळ चाललाय तुमचा?
ए, धरी, मेनी बाई, तुम्ही चहा ठेवा घरी जाऊ पटकीन.
थांबा. बंडू बंडू बंडा,
अरे काय?
हा?
अरे बंडा एक मिनिट, बंडू बंडू एक मिनिट.
हा?
अरे काय गोंधळ चाललाय तुमचा? हे काय चाललंय असं?
काय गोंधळ चालला म्हणजे?
मग
ह्यांनी मला पोतेत घातले या दोघांनी.
तुला पोत्यात घातलं?
थांबा, यांना पोतेतच घालतो मी बी.
अरे थांब ना
सरपंच.
मग
एक मिनिट थांब. का पोत्यात घातलं तुला?
का म्हणजे कुत्र म्हणून पोतेत घातले मला यांनी.
ए गोळ्या, अरे तुम्हाला कुत्री पकडायला सांगितलं, तुम्हाला काय माणसं पकडायला सांगितलंय का?
अहो सरपंच, आम्ही मेवणी बाईला विचारलं मोकाट कुत्र कुठं बघितलं का? मेवणी बाई म्हणली आहे माझ्या घरात. घरात गेलो तर घरात अंधार होता. अंधारात हे बांड्या कुत्र्यासारखं बसलो होतो. मग आम्ही कुत्र म्हणून बंड्यालाच पकडलं.
काय मिळून बाई, तुम्ही यांना कुत्र घरात आहे म्हणून सांगितलं का?
हा मी सांगितलं, मी रागाच्या भरात सांगितलं. हा बंडा सकाळपासून येऊन माझं डोकं खातो. एक कप चहा ठेव, दोन कप चहा ठेव, तीन कप चहा ठेव, सकाळपासून मला वैताग दिलाय नुसता.
काय राव, एक चहासाठी कुत्र?
हा मग केलंच तसं बाबा तू.
अरे बांड्या, हे सगळे ना मिसअंडरस्टँडिंग मधून झालेलं आहे.
म्हणजे?
अरे म्हणजे काय झालं माहितीये का, यांना आहे ना आपल्या गावामध्ये जी मोकाट कुत्री फिरतात ना, ती कुत्री पकडायचं कॉन्ट्रॅक्ट यांना मी दिलंय.
हम्म.
आता हे सगळा झाला गैरसमज, कळलं का तुला?
हा.
तुम्ही आहे ना आता जा कुत्री पकडा, माणसं नका पकडू, माणसाला नका त्रास देऊ.
हम्म.
चालन पकड.
दे दे त्यांचं ते प- पकडायचं.
आमच्या हत्यार.
धर. धर. हल. साखर नाही काय?
नाही आणली बाबा.
होय सरपंच, आता एवढं जमलोय तर निम्मा पैसे दिले असते.
हा अरे अगोदर काम करा, कामाचा नाही तपास आणि पैसे पाहिजे तुम्हाला लगेच.
नाही तर काय.
काम करा.
हो दादा, पहिल्यांदा चालू का आम्हाला टाईट मध्ये गेला पाहिजे.
हा. हा मग ते बी अस- हा मग आईला करण्या,
हा
अरे गोळ्या करतात ते.
लोकांना तर कळलं ना आपण ऑफिस मध्ये कामाला चाललोय.
अरे ए, ए, अरे करण्या गोळ्या कुठे चालले बोंबलत?
अ वायरमेन आम्ही बोंबलत नाही चाललो, आम्ही कामाला चाललोय आणि ते पण असे प्रोफेशनल मध्ये चाललोय आम्ही.
कामाला
हा.
दर्जाचं काम करायचं आलं, दर्जा.
हा दर्जात.
अच्छा म्हणजे तुम्ही दर्जानं कोणाचं तरी वाटोळं करायला चाललंय म्हणायचं तुम्हाला थोडक्यात आहे ना?
अ, वाटोळा बिटोळा नाही, ते पहिलं सोडून दिलं आम्ही.
हा मग
ते कुटाने करणं, कांड करणं, हा गंडा घालणं, ते सगळं आम्ही सोडून दिलंय. आता आम्ही प्रोफेशनल झालो आम्ही आता.
आता आम्ही सभ्य झालोय, सभ्य.
हा आणि आम्ही ऑफिस मध्ये कामाला चाललोय आता.
ऑफिसला?
हा.
हा
बरं कसलं ऑफिस टाकलं, काय केलंय?
कसलं असलं एसीच गार हवेच थंड अशा खुर्चीवर बसून आम्ही टिंग टॉंग टॉंग टिंग टॉंग टॉंग.
ते तुम्हाला काय करायचंय?
कळलं तुमची हुशारी बघून मला एव- एवढं नक्की सांगतो, तुम्ही तासभर सुद्धा त्यात टिकणार नाही.
का बरं?
अरे काय तुमची का डोके आहेत का काय आहेत काय आहे? गावात कुठाने करणार पोरं तुम्ही, रिकामी होऊन हिंडणारे पोरं तुम्ही.
हा नाही तर तुम्ही लय भारी, इकडची वायर तिकडे आणि तिकडची वायर तिकडे, असं तुमचे धंदे.
हे बघ तुमच्या गावात लाईट कधी गेली का?
आव.
लाईट आली का? लाईट आली का पण गावात पहिले?
हा.
अरे आधी मध्ये जात असते पण अशी गेली का कधी?
अहो तुम्ही पाऊल टाकले की ती लाईटच पळून जाते.
हा. मग
काम शंभर टक्के चोख काम असतं आपलं.
हा
हम्म.
हा
सांगितलं हॅलो याचा मीटर तोडायचा, त्या लाईट बिल नाही भरलं आणि बालत्याचाच मीटर तोडून देत आहे.
हा.
असे तर तुम्ही वायर मेन आहे.
नाही नाही आपण गावात हा.
ते तुमच्याच कुठाने होतं ते. बरं ते जाऊ दे, ते जाऊ दे, तुम्ही काय प्लॅन केला आता?
काय
काय म्हणजे लुटाय बिटायला नाही चाललो, ऑफिसला चाललो आम्ही कामाला.
कुणाला लुटायला चालले?
हा.
आपला तर काय भरोसा नाही भाऊ तुमच्यावरती.
नाही ना, कळेल तुम्हाला.
बरोबर आहे? मग काय थांबवलं आम्हाला?
जा निघा.
निघा तुम्ही, निघा, आम्हाला नका.
हा, नाही माहित आहे, निघा तुम्ही ना तासभर जरी टिकले ना तरी भरपूर झालं, चिक्कार झालं मोकार एकदम.
हा. आता पळा, चल रे करणे आपलं.
हा पळा,
आम्ही काय हवेतला वायरमॅन नाही, जमिनीत चालणार आहे.
चला चला. हो सरपंच, तेवढा आजच्या आज तो जायला डीपी खाली घेऊया राव.
का वायरमॅन?
पुन्हा कसं होईल माहिती आहे मला, पुढच्या गावात पण काम आहेत, तिथं पण डीपी मला वर चढवायचं आहे. आणि मी तिकडे एकदा तिकडे गुंतलो का नाही परत तुमच्या गावातलं काम रखडून जाईल चार पाच दिवस. मग पुन्हा तुम्हाला तुम्ही परत मला सतरा फोन करून म्हणसाल, हो चौगुले साहेब या, तेवढं डीपी जोडून द्या, डीपी जोडून द्या.
अहो नाही नाही वायरमॅन, मला ते काम कसल्या परिस्थितीत झालं पाहिजे माहिती का? लोकांची भरणी राहिल्यात, उगा लोकांचं बोलणं खावं लागेल मला. ते काम लवकरात लवकर झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
हे बघा तुम्ही काय करा माहिती, क्रेनच्या नादाला बिनाला लागण्यापेक्षा आहे ना मला नाक्यावरून दोन माणसं आणून द्या, मी एक दोन चार तासात तुमचं ते काम ओके करून देतो.
दोन माणसामध्ये होईल का ते काम?
हो मी आहे सरपंच, तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
नक्की?
हो नक्की.
थांबा एक दोन मिनिटं.
हॅलो तुषार, कुठं आहे रे? गावात का? ऐक ना, नाक्यावर जा आणि नाक्यावरून आहे ना दोन माणसं घेऊन ये. माणसं कुठे घेऊन यायची? आपल्या गावाबाहेरची डीपी आहे ना, हा गावाबाहेरच्या डीपी पाशी घेऊन ये दोन माणसं. हा लवकर ये. वायरमॅन, आपण तोपर्यंत तिकडे जाऊ. चला, माणसं येतात.
आजचं थोडं करून घ्यायला लागेल राव.
हो ठीक आहे.
ए गुरु दादा, अरे किती वेळ झालं आपण नाके उभं राहिलोय, कुणी सुद्धा येईना.
हा ना राव.
आपल्या शेजारची माणसं कवाच निघून गेल्यात. मला तुला बी वाटते गावातलं जर कुणी आलं ना आपल्याला बघितलं तर आपला
करण्या तू नको टेन्शन घेऊ, येईन येऊन कोणी ना कोणी कामाला न्यायला येईन आपल्याला.
येईना.
आणि तसं बी गावातलं कोणी येतंय तेव्हा इकडं तर.
चालतंय चालतंय.
गोळ्या करण्या.
अय दुसऱ्या, अय अरे, हे काय करते इकडं?
दुसऱ्या
अय अय अरे थांब, ए, जाग्यावर थांब, जाग्यावर थांब, इकडे ये, इकडे थांब, जाग्यावर थांब.
थांबलो. ए तू काय करतो इकडं?
तुम्ही काय करता इथं? ये मी काय करतोय ते जाऊन द्या, तुम्ही काय करता इथं डबे बिबे घेऊन?
कामाला आलोय आम्ही.
म्हणजे तुम्ही नाक्यावर कामाला येता होय?
हा मग नाकावर कामाला येतो म्हणजे त्यात काय चोरी का तवा?
हा, नाही चोरी नाही,
आणि मग कामालाच येतो आम्ही.
तुमच्यासाठी एक काम आणले मी.
खरं काय?
हा.
हा, पण ते काम आम्हाला गावाच्या बाहेर पाहिजे.
हा
अरे हा, गावाच्या बाहेरच येते तसं पण काम.
गावाच्या बाहेर आहे?
हा.
मग शंभर टक्के केलं.
हो चालेल.
बरं दुसऱ्या मी काय म्हणतो ऐक ना, हे बघ आम्हाला तू नाक्यावर बघितलंय, हे गावातल्या माणसाला कळून नको देऊ,
काय? हा.
हा अजिबात सांगू नको.
एवढं कर फक्त.
नाही सांगत बाबा, मला काय करायचं सांगून, मा काम होण्याशी मतलब.
गावाच्या बाहेरच ना काम, चल लवकर उरक.
हा.
बरं ए थांब ना, ते हाजरीचं बोलून घे ना.
हा हाजरीच बोला.
हाजरी काय देशील?
देतो तुम्हाला बराबर, तुम्ही काय लांबचे आहे का तवा?
बरं देशील ना?
हो दादा अहो लवकर उरक, काय गावातलं आलं तर कुणी बघ ना
हा, हिशोबाने देतो माझ्या.
चालते.
आपल्याला.
चला बसा.
धर, धर.
होय रे गोळ्या करण्या, तुम्ही एवढं तयार होऊन नाक्यावर कामाला जात होतो होय रे?
हा अरे अरे असं काय म्हणू नको, अरे आम्ही ऑफिसला कामाला जातोय असं सांगा त्यांना, नाही तर कुठं ना होईल.
हा बरं सांगतो चल.
हा.
हे बघा सरपंच, ही दोरखंड आणलेली आहे आणि तिथं दोन रोपे पण आहेत.
हम्म.
आपण आहे ना आजच्या आधी डीपी खाली घेऊन मोकळं होऊया.
मी पण पिकअप बोलावलेली आहे.
हा
ही डीपी खाली उतरू, डायरेक्ट केडगावला पाठवून देऊ. आ, तिथं साहेब
ए,
पटकन मुहूर्त
आला.
दुसरे अरे इकडे कुठे आले तू आम्हाला?
काम आहे इथं, काम आहे आपलं.
ए, गुरु दादा ते बघ ते सरपंच वायरमॅन.
अयो. थांब थांब, तू खाली उतर. थांब या दुसऱ्याकडे बघतोच.
उतरले का?
दुसऱ्या
ए तुषार, अरे मी तुला नाक्यावरून दोन माणसं आणली, आणाय सांगितली होती ना डीपी उतरवायला.
हा. मग हे कोण आहेत?
ही अरे ही नाक्यावरची माणसं आहेत का?
हा, नाक्यावरून तर उचलून आणले यांना.
अरे मला तरी ऑफिसची माणसं वाटतात.
नाक्यावरून उचलले वायरमन.
ए दुसऱ्या, अरे तुला बोललो होतो गाव गावाच्या बाहेर काम आहे ना, तू म्हणला हा, मग गावात कशाला घेऊन आला ते बी आपलंच.
अरे हे तर आता काय गाव आहे का? मायराणी इकडे गावाच्या बाहेरची डीपी ही.
ए दुसऱ्या तुला काय सांगितलं होतं, गावातल्या लोकांना कळलं ना पाहिजे आम्ही नाक्यावर कामाला जातोय म्हणून.
बर ही माणसं तू नाक्यावरच आणलीत का?
हा, अरे तिथंच होती डबी घेऊन चष्मा बिस्मा लावून.
नक्की? <laughs> अरे होय, सकाळी काय म्हणालतास? आम्ही एसी मध्ये बसणार, आमचं एपीसीसी ऑफिस आहे आणि असं टांग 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 काम करणार. कुठे गेली एसी तुझी? हा आणि तू रे लय लय तना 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 बोलायला, लय तना तना करायला तसं काय? हा? आता कुठे गेलं तुमचं ऑफिस? बरं तासभर थांबलं नाही की आले लगेच तिकडे डीपीवर तिकडे लगेच. काय
ए गोळ दादा, मग आता डोकले आले, मी दुसऱ्या आणत असतोय. याने आधी सांगितलं ना आपल्या कुठं कामाला.
ए तू
ए ए
ए करण्या,
एक ए तुषार, मला ते डीपी खाली घ्यायची. ही दोघ जण त्या डीपीला महिनाभर जरी लोंब काढली तरी डीपी खाली येईल का? ही जात्यांवर ती डीपी खाली.
अहो सरपंच, मला तुम्ही काम सांगितलंच नाही, फक्त म्हणले दोन जण घेऊन या नाक्यावरून, मग मी आणली ही.
अरे पण जरा धडधाकट माणसं घेऊन यायची.
शानी सुट्टी तरी आणायची, ही माणसं का ओळखीच नाहीत का तुला आले का?
माहिती पण म्हणलं आपल्या माणसाला काम द्यावा काय असेल ती.
एक एक काम कर,
अरे ही
हा
मला आहे ना ते लय अर्जंट काम आहे, तू आहे ना नाक्यावरून दुसरी माणसं घेऊन ये.
हा मग ही नको का?
अरे हे काय काम करणार आहे का सांग बरं?
अरे हे आपल्याला हे अख्ख्या गावालाच नको आहेत आणि तू ह्यांनाच घेऊन आला इकडे.
बरं, चालतंय मग काय. या.
आमची हाजरी.
तुम्ही काम कुठे गेले हजेरी द्यायला?
अरे पण मग हाजरी द्या ना मग, इथं तर आलोय ना.
काम नाही केलं हजेरी मागायची बघा सरपंच.
म- मग आ-
तू काय म्हणला तिथे गेला दिवस तुमचं पैसे.
हा.
मग काम झाले हो.
हे बघ हे बघ
अरे काम केल्यानंतर पैसे भेटत असतात, तुम्ही काय काम केलंय?
हा
मग आम्ही आलो ना आता काम करा, तुम्ही सांगा ना, आम्ही करू ना.
डीपीएल
करण्या, आम्ही तुम्हाला फटके नाही दिले ना, ह्या हीच तुमची हजेरी आहे, लक्षात ठेवा. चला निघा आहेत ना.
आम्हाला पैसे पाहिजे नाही, आम्ही इथून जात नसतोय.
बस सरपंच तुमच्या भाषेत सांगा आता यांना.
ए तुम्हाला कामच पाहिजे ना?
हा.
ए यांना लटकव डीपीला आणि घ्या डीपी खाली, चला बरं.
अ, नको अ, नको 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 नको.
ठीक आहे ठीक आहे, ठीक आहे. ए, धर ना, ए, दोरखंड धर, धर.
अरे या काय झालं?
ए, बोल दादा, पण मागच दोन मिनिटं.
तुषार
अय, दुसऱ्या दुसऱ्या आम्हाला ना घेऊन नेऊन सोडव.
हा नाक्यावर नेऊन सोडू आम्हाला.
पटक्याने दोन माणसं घेऊन या राव, आम्ही तास झाला इथं थांबलोय.
हा आलोय. यांना तिकडे सोडितून लगेच दुसरे दोन उचलून आणतो.
हा, लवकर घेऊन ये. हा
हा, चला बसा.
चल चल रे.
वायरमॅन साहेब एक तासभर थांबा आता.
ए तू गाडी वळवून घेऊन ये.
हा चला.
सरपंच
जेवायला र, काय काय खायचं जेवायला
ए कुठं कुठं गँग कुठं चालली नाचत वा?
जेवाय जेवाय.
ओ गोळू दादा, मी बाई नवस केलाय, तिथं जेवाय चाललोय आम्ही.
होय चल मग.
चला तुम्ही पण.
नाही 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 मी तिघांचं साठी नवस केलं, तुम्ही तिघच चालायचं.
का नाही?
मी चौघांना नाही घालू शकत जेवण.
अ, मग त्याला काय होतंय तवा?
का?
येतो ना मी पण. मी आता बी थोडंच खाईन, मी जास्त नाही खाणार.
नाही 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 मी नाहीच ना करू शकत. मी तिघांसाठीच बोलले होते तर मी तिघांनाच चारणार.
बर ठीक आहे. अं, ए करण्या ऐक ना, मी जातो ना तुझ्यावरच, तू थांब ना.
हा अहो गोळू दादा, पोटाला लय भूक लागली, येतो ना जेवून.
ए अरे करण्या, तू मला सोडून जाणार गोळू दादाला?
अहो गोळू दादा, हे पोटाला भूक लागली, जेवून आलं की मग जाऊ आपण हिंडायला.
ए, ओ मिवणी बाई न्या की राव मला.
नाही नाही हो, नाही नाही नेऊ शकत. चला तुम्ही.
अ, चला भूक लागली तर.
बर मिवणी बाई ऐका ऐका ऐका, त- तिघा जणांचंच नवस ना.
हा. काय?
हे बघा,
हा
हा.
एक दोन, हे अर्धा हे अर्धा, एक झाले. चला जेवायला.
ए इकडे मागे ये.
काय जेवायला? ए, थांब इकडे, इकडे, इकडे थांब.
काय
काय काय ही एक एक ही अर्धा ही अर्धा एक झाला. काय झालं एक? कळतं का तुला? मी काय म्हणल्या तिघा जणांचाच आहे नवस.
हम्म
एक दोन आणि तीन. कळ मेनी बाई तुम्हाला सांगतो, हे फक्त अर्धा अर्धा म्हणताय आणि खायला बसलं ना लय भूतावळ्यासारखं खाताय ती, लय खाताय ती.
हम्म
हा
आपण नाही रे, मी थोडंच खाल्लं असेल ना.
काय काय नाही.
नाही नाही.
ए, तुमच्या ठरवा कोण येणार आहे, पटकन जाऊन द्या जेवायला आम्हाला.
अ चला चला, मला एक जेवाय.
ए, च- च- चला चला.
गोळू दादा तुम्ही नंतर जाऊ.
इथं काय हे!
ए म्हणजे तू त्या बांड्याला वावरात पाठवलं होतं ना तिकडं औषध फवारायला?
हा पाठवलं की तिकडच गेला अरे तो.
हा, तिकडं कशाचा गेलाय त्यो?
मग
त्यो मेवणी बाईच्या घरी गेलाय.
मेवणी पाहिजे इथं.
हा
ह्या बंड्या ना, त्याला कधी म्हणून एक काम सांगितलं आणि त्याने ते वेळेवर केलं असं कधीच होत नाही. थांब, त्याला ना बघायच लागतं.
चल जरा त्याला झाप तिकडं, चल.
चल बर, चल चल आधी.
बघ म्हणजे आतमध्ये असेल तो बांड्या, आवाज दे.
बंड्या,
आईला किरीचा लय भारी वास येतोय. ए म्हणजे आवाज दे ना.
बंड्या,
कोण आहे? अ- अ- काय ग म्हणते?
मी तुला काय काम सांगितलं होतं? तिकडे रानात फवारायला सांगितलं होतं आणि इकडे काय करायलास?
अगं मग जातो ना फवारायला, इथं जेवायला आलोय.
जेवायला.
हा.
तुला हेच टाइम भेटला का जेवायला यायचा?
अगं तसं नाही का, ते मिनी बाई आहे ना, नवसाचं जेवण केलंय ना.
अच्छा, असं नवसाचं आहे का?
हा, आणि मला सांग, नवसा जेवणाला नाही म्हणता येते का?
हा, नाही नाही बरोबर आहे.
हा, मग
पण लवकर इथलं जेवण उरक आणि पटकन तिकडे जा काय.
हा,
ए म्हणजे अगं लगेच घेऊन जा ना पुढे घालून.
ए अरे नवसाचं जेवायला आलाय तू, ठरलेले असतात माणसं तशी.
आणि आणि ताट बी केले तिनं.
बरं बरं चालतंय, लवकर उरक आणि जा काय.
आ तू काय काळजी करू नको, लवकर जातो मी. हा बर बर जा.
हा चालतंय हो.
कोण होतं भांड्या?
गोळ्या होता मंदी होती.
याला बघतो. ए ए ए गोळ दादा काय डोकून बघतो? येतो ना मी, जा ना.
अरे करण्या करण्या लय भारी वास येतो रे खिरीचा.
पण आता ठीक आहे, जण जेवायला घालणार ते. ये तुम्ही जावा लवकर, तुम्ही जावा जावा लवकर.
बघा सरपंच, करण्या इथं. करण्या बाहेर ये, सरपंच आलेत.
का गोळ दादा?
बघा सरपंच इथं टाइमपास करतोय ह्यो करण्या.
ए गोळ्या, तो काय इथं टाइमपास करायला आलाय का? अरे तो जेवायला आलाय. मेवणी बाई आलते आमच्याकडे, म्हणजे पोरं जीव घालायचे नवसाची. मीच पाठवले त्याला जेवायला, मला माहिती आहे तो जेवायला आला इथं म्हणून.
मग जा ना त्याला घरी घेऊन.
अरे जेवल्या होईल की तो, मला वाटलं काय कुटाणा केला काय म्हणून तुम्हाला बोलावायला आला. काय तू पण करण्या, पोटभर जेवण कर आणि मग ये, हा.
चालतंय चालतंय.
हा.
कोण होत रे?
ते गोळ्या सरपंच होते.
गोळ्या सरपंच होते का? गोळ्या आहेत का इथं? ए गोळ्या, का रे सारखं हाकलून दिलं तरी कुत्रेवणी दारात यायला, कुत्रेवणी दारात यायला, वास घ्यायला इथे येऊन. हा कळतंय का तुला काय? मी बाई काय म्हणल्यात, तिघा जणांचं जेवण आहे म्हणून, तिघा जणांचा नवस आहे म्हणून. हा काय
बंड्या वासले भारी येतोय खिरीचा.
काय राव तू? हा ए पण काय बी म्हण, पण खीर लयच भारी झाली हो, नंबर एकच झाली आहे.
एक वाटे पिऊन जातो ना.
काय एक वाटी पिऊन जातो ना. हा हल.
ए भांड्या चल ए जेवायला.
आलो आलो आलो. पण कुत्रेवणी सारखं दारात येऊन बघ, सांगा लागलोय. हा तुझ्यामुळे आम्हाला जेवण. आलो आलो रे.
ए म्हणजे अं, तुझा मोबाईल दे ना जरा दोन मिनिटं, एक फोन लावायचा होता.
काय रे, तुझ्या मोबाईलला काय झालं तो?
अगं माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही आणि घरात लाईट पण नाही, ते आमच्या घरातलं फ्यूज उडालाय ना म्हणून.
हा असं आहे का?
हा.
बरं थांब. हा हे घे, लॉक खोलून दिला.
हा. हा म्हणजे झालं.
झालं का?
हा.
चालतंय चालतंय.
येऊ का?
हा ये.
हा.
अरे तुषार, ए तुषार, अरे इकडे. अरे कुठे चालला तू?
आलो पाच मिनिटात.
अरे कुठे चालले इकडे? ए तुषार, अरे तो गेला पळून.
काय झालं मेनू? काय झालं? अरे तिच्या आईला बरोबर काय म्हणलाय?
तो म्हंटल मी येतो थोड्या वेळाने आता.
आईला एक काम करा मेनू बाई, आम्हा दोघांना जीव घाला तोवर भूक लागली लय.
हा. अरे गप रे, मी तिघांनाच घालू शकते, मी तिघांचाच नवस केलाय ना रे, मी तिघांना सोबतच घालणार.
आईला सोबतच मग एक काम करा ना, मग एक दोन तीन आपण आहेत ना तिघ जण, चला ना जीव.
हा. अरे तुला काय कळतं का, मी मुलांना घालणार आहे, मुलींना नाही रे, मी मुलगी आहे ना.
हा ते बी नाही जमणार का?
हा.
नाही, असं काम केलं तर आता आम्हा दोघांना जीव घाला आणि जेव्हा ती तिसरा येईल ना तेव्हा त्याला नंतर घाला ना जीव.
काय? अरे नाही चालणार असं, गपच बाबा, नाही चालणार,
नाही बाय आयला असं कसं नवस केला राव, असं विचित्रच
तुला नाही कळणार. बघ जर कोण दिसतंय का.
ओ मी नाही, ते बघा ते गोळ दादा, त्यांना घाला जीव मग.
हा हा हा. ओ गोळू, गोळू,
आलं का?
ओ गोळू,
ए भांड्या गप ना.
गोळू, ओ गोळू दादा, चला ना जेवायला.
का आता मगाशी तर मी बोलत होतो मला जेवायला ने आणि आता नाही नेलं. हा?
आता मला नव्हतं ना माहिती तो तुषार असा अचानकच निघून जाणार. चला की.
होय, इज्जतीत बोलायचं, इज्जतीत. काय इज्जतीत?
हम्म हम्म.
गोळ्याला इज्जत आहे गावात, समजलं ना?
हा हा
हा.
मी बाई माझं ऐका, दुसरं कुणाला जीव घाला पण ह्याला नका घालू.
हा. तू गप रे बाबा.
भांड्या, अरे जेवाय भेटेल ना आपल्याला तिघ असलो.
चला ना गोळू दादा.
अजिबात नाही, आता येत नसतो मी.
बघा हा जर गोळ्या आला तर तुम्ही तिघ जण होताल आणि माझं नाव सुद्धा पूर्ण होईल, आणि जर हा गोळ्या नाही आला तर मी तुमच्या दोघांना पण जेवण देणार नाही.
आता असं नका करू मेवणी बाई.
हा मग ह्याला तयार करा आणि या.
अरे बा आ, ए
ओ गुरु दादा चला ना हो.
गोळ्या चल ना राव, खीर लय भारी झाली या.
बंड्या, तू काय म्हणला होता?
आ? काय
कुत्र काय आ? वास घेतोय काय? आ?
अ ओ गुरु दादा जाऊ दे ना आता, मानला ना मित्र आहे, द्या सोडून चला ना आता.
होय. नाही ठीक आहे. आता कसं आहे माहिती का, मला काय भूक नाहीये बर का, पण आता तुम्ही एवढंच हात पाय दाबीताय, हातापाय पडताय, तर मी येतो तुमच्या आग्रह खातीर.
येता
हा.
येतो ना? वा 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 चल चल चल, ए- एक काम कर, करण्याच्या वाट्याची बी खीर तूच खा.
चला मग. ए आता नाही रे. ओ गुरु दादा दुसऱ्या का पळत गेले तुम्हीच काहीतरी आयडिया केली मला असं वाटते.
मंदीच्या मोबाईल वरून दुसऱ्याला मेसेज टाकला I love you चा, लवकर ये म्हणून. ते पळतच गेलं न काय.
आयडिया नंबर एक आयडिया गुरु दादा.